दिबा पाटील साहेब पुण्यस्मरण दिन. सर्व पक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीच्या सर्व मान्यवर पदाधिकारी व सदस्यांना आणि 27 गावातील समस्त ग्रामस्थ बंधू भगिनींना कळवण्यात येत आहे की, आपल्या समाजाचे तारणहार लोकनेते आदरणीय दिबा पाटील साहेबांच्या 12व्या पुण्यस्मरणाच्या निमित्त 24/2/2025 रोजी संपूर्ण mumbai, ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यात त्यांच्या अनमोल कार्याचा गौरव दिन करण्यात येत आहे. आपल्या 27 गावांसाठी मात्र साहेबांचे विशेषत्वाने योगदान प्राप्त झालेले आहे हे सर्वांनाच ज्ञात आहे. त्या अनुषंगाने 27 गावातील समस्त जनता आणि संघर्ष समितीच्या वतीने मंगळवार दिनांक 24 जून 2025 रोजी सकाळी 10 ते 12च्या दरम्यान आपल्या समितीचे पदाधिकारी श्री दत्तात्रय वझे यांच्या मानपाडा येथील कार्यालयात दिबा पाटील साहेबांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांना मानवंदना देण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
म्हणतो देणार नाही. कोण म्हणतो देणार नाही? नवी mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव कुणाचे? नवी mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव कुणाचे?
भूमिपुत्र एकजुटीचा.
अमर रहे, अमर रहे लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा. अरे कोण म्हणते देणार नाही? जमीन आपल्या हक्काची. नवी mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव. भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा.
भूमिपुत्रांच्या एकजुटीचा, भूमिपुत्रांच्या एकजुटीचा.
पुन्हा एकदा आठवण करण्यापेक्षा सातत्याने भूमिपुत्रांची मागणी देखील आहे आणि तो आमचा अधिकार देखील आहे. आपण दिबा पाटील साहेबांविषयी ऐकलं असेल, 2 वेळा khasdar, 6 वेळा आमदार, 1 वेळा विरोधी पक्षनेते, एवढा मोठा कार्यकाळ मी त्यांचा राजकीयदृष्ट्या केला. समाजकार्यात देखील या समाजाला न्याय मिळण्यासाठी सतत आयुष्यभर ते झगडले. जो 12.5% विषय होता तो दिबा पाटील साहेबांनी सोडवला आणि म्हणूनच त्यांचं नाव या एअरपोर्टला लागावं ही आमची मागणी आहे आणि तो आमचा अधिकार देखील आहे. आज खरं म्हटलं त्यांची 12वी पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथी निमित्ताने त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि एकंदरीत आमच्या मागणीला देखील बळ मिळावं म्हणून आम्ही अशा प्रकारे रॅलीचं आयोजन केलं.